Ladki Bahin योजनाच्या लाभार्थ्यासाठी महत्त्वाची बातमी, फक्त याच महिलांना मिळणार पंधराशे रुपये लाभ. ते महिला कोणत्या आहेत संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी लाडक्या बहिणीने ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. फक्त त्या यादीमध्ये ज्या लाडक्या बहिणीचं नाव आहे त्याच लाडक्या बहिणीला हे पंधराशे रुपये मिळणार आहे आणि ज्या ला या यादीत नाव नसेल तर त्या लाडक्या बहिणीला हे पंधराशे रुपये मिळणार नाही. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, तर म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलला नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, आता तुम्हीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा लाभ घेते घेत आहे का? मग आजची बातमी तुमच्या कायमची राहणार आहे, म्हणजेच की कामाची राहणार आहे. आता खरे तर महाराष्ट्रातील महिलांसाठी गेले शिंदे सरकारने शिंदे सरकारच्या काळात सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजनाबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो बघा, खूप महत्त्वाची बातमी असणार आहे, कारण की आता बघा काही लाडक्या बहिणीला हे पंधराशे रुपये मिळणार नाही आणि फक्त याच लाडक्या बहिणीला हे पंधराशे रुपये मिळणार आहे. ते लाडक्या बहिणी कोणत्या, त्या लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. आता बघा, मिळाल्या माहितीनुसार आता फक्त याच योजनेच्या निकषामध्ये बसणाऱ्या महिलांचे यांचा लाभ मिळणार आहे. आता राज्य सरकारने महाराष्ट्रातील लाखो महिलांचे अर्ज बंद केले असून आता त्यांना या योजनातून अपात्र ठरवण्यात आलेले आहे. या दरम्यान आता आपण या योजनाचा कोणत्या महिला लाभ मिळणार आहे आणि याचा आढावा घेणार आहेत का? आता बघा, कोणत्या महिला महिला आहे त्यांना हे लाभ मिळणार आहे आणि कोणत्या महिला आहे त्यांना लाभ मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो आता बघा, याच महिलांना मिळणार लाभ. आता बघा ते महिला कोणत्या आहे. आता बघा, या योजनाचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारकडून काही अटी लागू करण्यात आलेल्या आहेत. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांना दिला जातोय. तसेच याचा लाभ ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पादन अडीच लाखापेक्षा कमी आहे अशाच कुटुंबातील महिलांना हे लाभ आता दिला जातोय. आता लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, आता ट्रॅक्टर वगळाचे चार चाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. आता बघा लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, आता ट्रॅक्टर सुद्धा तुमच्या घरात असेल तर तुम्हाला हे लाभ मिळणार नाही, म्हणजेच की लाडक्या बहिणीचा हे लाभ मिळणार नाही. आता इतर शासकीय योजनांचा लाभ घेत असणाऱ्या महिलांना याचा लाभ दिला जात नाही. सरकारी कर्मचारी असणार महिलांना तसेच सरकारी कर्मचारी असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, जर बघा तुमच्या घरात सुद्धा कोणी सरकारी नोकरीवाला असेल आणि तुम्हाला जर आता बघा आतापर्यंत तुम्हाला हप्ते मिळाले असेल, पण आता इथून पुढं तुमच्या जर घरात सरकारी नोकरीवाला कोणता बी सदस्य असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे हे पंधराशे रुपये मिळणार नाही. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. आता दरम्यान आता या योजनेच्या अटीचे उल्लेख करण्यात महिलांना योजनातून वगळण्यात येत आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार मागील महिन्यात तब्बल अडीच हजार महिला सरकारी कर्मचारी असूनही लाभ घेत असल्याकारणे या योजनातून बाद करण्यात आलेले आहे. आता बघा, बऱ्याच लाडक्या बहिणी होत्या की त्यांना सरकारीचा हे सरकारीचा लाभ मिळत असून सुद्धा त्यांनी लाडक्या बहिणीचा हे लाभ घेतलेला आहे. त्यामुळे हे आठ जे काय हे लक्ष सरकारने लक्षात घेऊन हे जे काय या या अटीमधून आता त्या महिलाला करण्यात आलेलं आहे. आता बघा, महत्त्वाची बाब म्हणजे आता सरकारने असे अपात्र लाभार्थ्यांनी आपले अर्ज तीव्रता मागे घ्यावेत, अन्यथा त्यांच्यावर कारवाई होऊ शकते असे आवाहन सुद्धा केलेले आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता जर तुम्ही सुद्धा सरकारी नोकरी असेल, जर तुमच्या घरात कोणी सुद्धा घरात नोकरी असेल तर तुम्ही ते अर्ज लव तात्कालीन मागे घ्या, नाहीतर तुमच्यावर कारवाई सुद्धा होऊ शकते असे आवाहन सांगण्यात आलेले आहे. आता बघा, जून महिन्याचा हप्ता हे कधी मिळणार? बऱ्याच लाडक्या बहिणीला आपला प्रश्न सुद्धा विचारत आहे की आता जून महिन्याचा हप्ता हे कधी मिळणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या बा जे काय बाबत बोलायचं झालं तर ही योजना गेल्या वर्षी सुरू झाली असून या योजनांतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना दर दर महिन्याला हे पंधराशे रुपये दिले जात आहे. आता या योजनांतर्गत जुलै दोन हजार चोवीसपासून प्रत्यक्षित लाभ मिळतोय. आतापर्यंत या योजनेचे पात्र महिलांना जुलै, October, September, August, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पैसे वितरित करण्यात आलेले आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, म्हणजे की एकूण लाडक्या बहिणीला हे अकरा हप्ते लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे जमा झालेले आहे. आता बघा, महत्त्वाची बाब अशी की आता जून महिन्याचे हे पैसे हे वीस जूनच्या दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली आलेली आहे. म्हणजेच आता बघा आज वीस जून म्हणजेच की तुमच्या बँक अकाउंटवर हे आज सुद्धा पैसे जमा होऊ शकतात. आता बघा, या तात्कालीन या संदर्भात अजून अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही, यामुळे या योजनेचे पैसे जून महिन्यात येणार की जुलै महिन्यात येणार ही गोष्ट पाहण्यासारखी ठरणार आहे. आता बघा, त्यांची तारीख सुद्धा डिक्लेअर नाही झालेली आहे, फक्त अंदाज काढलेला आहे की म्हणजेच की आज वीस तारीख म्हणजे की आज वीस तारखेला तुमच्या हे बँक अकाउंटवर हे पैसे मिळू शकतात, फक्त असा अंदाज आहे. पण जर तुमच्या जर वीस तारखेला पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला हे पैसे जुलै महिन्यात पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच की तारीख फिक्स झालेली नाही. जेव्हा नवीन अपडेट येईल तुमच्या आपल्या चॅनलवर तुम्हाला आपल्या मिळून जाईल. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.